नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण परत 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जी फू घातलेली दुरंगी लढत आहे त्यावरच करणार आहोत. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाचे नेते मंडळीच्या बैठका सुरू झाल्या आहेत. काही मंडळी अजून का प्रचारात नाही असा दबक्या आवाजात विचारणा केली जात होती. मात्र काल बार्शी येथील बैठकीत दस्तूरखुद माजी राज्यमंत्री, माजी आमदार दिलीपराव सोपल यांनी बैठकीला हजेरी लावली आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, नेते यांना मार्गदर्शनही केलं. त्याच बैठकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही आपणाला मी दिलेला शब्द कायम पाळेल असं त्यांना आश्वस्तही केलं. काँग्रेसची मंडळीही बैठका घेत आहेत, प्रचार सुरू आहे आणि उमेदवाराबरोबर <clears throat> या तिन्ही पक्षाची म्हणजे महाविकास आघाडीची सर्व मंडळी प्रचारात फिरताना दिसत आहे. तरीही अजूनही एक बारीक अशी, बारीक म्हणजे ठळकपणे दिसणारी, राज्याचे कॅबिनेट मंत्री असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकरराव चव्हाण प्रचारात कुठं दिसले नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे. मात्र आज सायंकाळी जी तुळजापूर येथे महाविकास आघाडीच्या सर्व नेते कार्यकर्ते यांची बैठक होईल, त्यात मधुकरराव चव्हाण निश्चित हजेरी लावतील असं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयातून सांगण्यात येत आलं आहे. त्यामुळं तेही या त्यांच्या प्रचारात सहभागी होतील असं दिसतं. या मतदारसंघात महायुतीकडे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे 2 आमदार, त्यातील एक <clears throat> आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचं पालकमंत्री तानाजी सावंत आहे. तर भाजपचेही 2 पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले आणि एक बार्शीचे राजेंद्र राऊत भाजप, आता ते भाजपवासी झाले असं म्हणणं काही गैर होणार नाही, असे 3 आमदार आहेत. तर त्याचबरोबर महायुतीतील पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले सतीश चव्हाण आणि शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले विक्रम वसंतराव काळे हे दोन विधान परिषदेचे सदस्यही आहेत. त्यामुळं एकदम कागदावर तर त्यांची ताकद मोठी दिसते. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड आहेत आणि निलंग्याचे आमदार संभाजीराव निलंगेकर पाटील ही त्यांची एक ताकद या मतदारसंघात दिसते. राजकीय जाणकारांच्या मते ही ताकद वरवर आहे की खरंच एक एक गट्टा आहे, हे प्रचाराच्या काळात आणि ऐन मतदानाच्या दिवशी लक्षात येईल. तर इकडे महाविकास आघाडीकडे कळंब धाराशिवचे आमदार कैलास घाडगे पाटील, स्वतः खासदार असलेले ओमप्रकाश राजे निंबाळकर, भूमपरांड्याचे परांडा भूमवाशीचे माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील, माजी आमदार राहुल मोटे, इकडं तुळजापूरचे माजी आमदार मधुकरराव चव्हाण, औशाचे माजी आमदार दिनकरराव माने, पूर्वीच्या कळंब मतदारसंघाचे माजी आमदार दयानंद गायकवाड आणि माजी खासदार सो कल्पना रमेश नरहिरे असंही त्यांच्या मागेही भक्कम असं पाठबळ दिसतंय. त्याचबरोबर कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी आप्पा कापसे, उपसभापती श्रीधर भवर, विकास मुळवणे, धाराशिवचे माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना उपसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदकुमार राजे निंबाळकर, दीपक जवळगे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष धीरज पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष केशव उर्फ बाबा पाटील, संजय पाटील दुधगावकर, विद्यापीठाचे सिनेटचे माजी सदस्य संजय मामा निंबाळकर असं यांचंही मोठं संख्याबळ दिसतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो सामान्य मतदार आहे त्यांना ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्याबद्दल सहानुभूती आणि आपुलकी वाटते, हे सर्वात महत्त्वाचं आहे. या मतदारसंघात परवा <clears throat> 12 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया म्हणजे निवडणूक प्रक्रियेस प्रारंभ झाला आहे आणि 19 एप्रिलला <clears throat> निवडणूक अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस हा 22 एप्रिल आहे आणि प्रत्यक्षात मतदान 7 मेला होणार असून मतमोजणी ही 4 जूनला होणार आहे. दोन्ही बाजूने प्रचार अगदी रंगतदार आणि जोरकस सुरू आहे. गावभेटी, कॉर्नर बैठका, कार्यकर्ता नेत्यांच्या मीटिंग ही सर्व दोन्ही बाजूनं चालू आहे. त्यानंतर <clears throat> प्रत्यक्ष ज्यावेळेस प्रचाराला प्रारंभ होईल त्यावेळेस मतदारसंघात दोन्ही बाजूचे दिग्गज नेते मंडळाच्या प्रचार सभाही येथे होतील आणि मग त्यातून काय वातावरण निर्माण होतंय, कोण सरस ठरेल हे हळूहळू स्पष्ट व्हायला सुरू होईल आणि मग ऐन मतदानाच्या दिवशी कोणाची हवा चालणार, कोणाचं नाणं खणखणीतपणे EVMच्या मशीनवर त्यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून वाजणार हे 4 जूनलाच आपल्याला कळणार आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.